हॅलो, नमस्कार, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. मी अनिता, अनिताज vlogमध्ये तुम्ही सर्वांचा मनापासून स्वागत करते. फ्रेंड्स, chatni हा असा प्रकार आहे जो आपल्या महाराष्ट्रीयन थाळीमध्ये खूप महत्त्वाचं स्थान आहे याचं. आणि सणवार असो किंवा आता पितृपक्षामध्ये पितरांसाठी थाळी तयार करायची असेल तर दोघांमध्ये ह्या चटणीचं खूप महत्त्वाचं स्थान आहे. तोंडी लावणीसाठी ही चट ह्या चटण्या आपल्याला आवश्यक असतात. तर मग ह्या आधीच थोडंसं प्रिपरेशन करून घेतलं, आधीच ह्या बनवून ठेवल्या तर कधीही ताटाला ह्या लावता येतात, तोंडी लावणीसाठी उपयोगात येतात. किंवा मग ब्रेकफास्टला किंवा एखाद्या वेळेस भाजी नाही आवडली तर चपातीसोबत खाण्यासाठी, पराठ्यांसोबत खाण्यासाठी किंवा कुठल्याही पदार्थासोबत तोंडी लावणीला ह्या कामात येतील. तर अशा दोन चटण्या तुमच्यासोबत शेअर करत आहेत. बघा, काहींच्या घरी पित्र झाले असतील, श्राद्ध झाले असतील, काहींकडे अजून बाकी असतील, तर माझ्याकडे सुद्धा श्राद्ध व्हायचं आहे अजून. तर त्यासाठी इथं मी एक chatni तयार करते. ही हेल्दीसुद्धा आहे, टेस्टीसुद्धा आहे. दोन्ही चटण्या हेल्दी आहेत आणि टेस्टीसुद्धा आहेत. तर चला, पहिली chatni मी बनवायला घेतली आहे. तर ह्या चटणीसाठी मी आधी घेतला आहे अगदी एक ते दीड चमचा चणा डाळ घेतली आहे. तर ही जी चणा डाळ छान अशी खरपूस भाजून घेत आहेत. जी कढाई ना छान तापून घ्यायची आणि मग सगळे जिन्नस मंद आचेवर ते भाजायचे. जी गार कढाई ना त्यामध्ये टाकायची नाही, तिला छान तापून घ्यायची आणि मग तापलेल्या क कढाईमध्ये आपण सगळे जिन्नस हळूहळू भाजायचे आहेत, पण मंद गॅसवर भाजायचे आहेत. तर ह्या चणा डाळमध्ये थोडंसं अगदी एक थेंब मी तेल घातलं होतं खरपूस भाजण्यासाठी आणि बघा छान भाजली गेली आणि तिला मी ताटामध्ये काढून घेतले आहेत वेगळ्या. आणि इथं आता मी दोन चमचे तीळ घेतले आहेत, पांढरे तीळ, हे देखील मी इथं भाजून घेत आहेत. तर घरात घरामध्ये होते तीळ, तर ते अनपॉलिश्ड होते, छान होते, ते मी इथं भाजून घेत आहे. त्यांना तेल वगैरे नाही घालत आहे, त्यांना मी असंच भाजून घेत आहेत. आणि त्यानंतर मी इथं घेत आहे दोन चमचे जिरे. तर जिरे ह्या चटणीमध्ये सु खूप महत्त्वाचं आहे, कारण की खूप छान टेस्ट येतो जिऱ्याचा. आणि जसं ही chatni हेल्दी आहे त्यामुळे आपण इथं जिरे वापरतो आहे, तर जिऱ्याचे तर फायदे तुम्हाला माहितीच आहेत. जर तुम्हाला हाडीताप वगैरे होत असेल ना, सारखा सारखा ताप येत असेल तर जिरं खूप उपयोगाचं आहे. तर हे जिरं बघा तुम्ही असंही भाजून खाऊ शकतात, तुमचा जर सारखा सारखा ताप येत असेल तर, किंवा गुळामध्ये जिरं भाजून आणि त्याची पूड करून गुळामध्ये मिक्स करून त्याच्या गोळ्या तयार करून खाल्ल्या ना तर हाडीताप तुमचा लवकर बरा होतो. तर जिरं भाजून घेतलं आहे आणि हा आहे कढीपत्ता. तर तुम्हाला आता समजलं असेल की chatni कशाची आहे, काहींना समजलं असेल, काहींना माहिती नसेल या चटणीबद्दल. तर कढीपत्ता छान स्वच्छ मी धुवून घेतला होता आणि त्याला फडक्यावर छान सुकत ठेवला होता फॅनखाली, कारण आता ऊन तर पडतच नाही आहे. आणि त्याला चांगलं सुकून घ्यायचं आहे, पेपरवर टाकू नका, फडक्यावर टाका आणि चांगलं सुकून घ्या. अगदी दोन दिवस लागले तरी चालेल. तो छान हातावर ते असं क्रश केला जाईल एवढं त्याला छान तुम्ही त्याला सुकवून घ्या आणि मग कढाईमध्ये त्याला भाजायचं आहे. तर कढाईमध्ये सुद्धा मंद आचेवर भाजा, जोपर्यंत तो छान असा क्रश होत नाही, पूर्ण त्याची पूड होत नाही हातावर, तोपर्यंत याला आपला खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. तर मंद आचेवरच भाजायचा आहे. थोडा वेळ लागेल, हात थोडा दुखेल, पण तरी तो व्यवस्थित भाजला ना तर ही चटणी खूप जास्त दिवस टिकेल. आणि जर तुम्ही त्याला असंच थंड्या कढईमध्ये म्हणजे फार तापलेली नसेल आणि तुम्ही असंच त्याला परतून घेतलं ना तर मग ती चटणी खराब होऊ शकते. तर बघा असं हातावर छान क्रश होत आहे, असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर इथं मी हा कढीपत्ता देखील भाजून घेत आहे. छान खरपूस भाजल्यानंतर या याला देखील सगळ्या मिश्रणामध्ये मी मिक्स करणार आहे. तर आता मी परत ती सगळं काढून घेतलं आहे आणि गॅससुद्धा बंद केला आहे आणि तीच तापलेली कढाई ठेवली आहे. तर ती तापलेल्या कढाईमध्ये बंद गॅसवरच मी मिरची पूड इथं भाजत आहे. तुम्ही जर अख्ख्या मिरच्या तुमच्याकडे असेल तर त्याही तुम्ही भाजू शकतात, गॅस पेटवून त्याही छान खरपूस भाजू शकतात. पण माझ्याकडे आता त्या अवेलेबल नव्हत्या आणि मी अख्ख्या मिरच्यापेक्षा मिरची पूडच वापरते. तर ती जी गरम कढाई आहे ना त्यामध्ये आपल्याला मिरची पावडर भाजायची आहे. तर अगदी फटाफट भाजायची आहे, थोडा ठसका होतो पण तिला अगदी फटाफट आपल्याला भाजून घ्यायची, करपू द्यायची नाही आहे, कारण की कढाई खूप गरम असते आणि पुढे ना लवकर ती जळू शकते, करपू शकते, म्हणून फटाफट तिला भाजून घ्यायची आहे. तर मी आधी दोन चमचे घेतले होते मिरची पावडर, दोन ते अडीच चमचे, मला कमी वाटली तर मी अजून एक चमचा घेतली आहे आणि तिला देखील भाजून घेत आहेत. सगळं मिश्रण ना एकजीव नाही करायचं आहे आपल्याला, कढीपत्ता एका बाजूला ठेवायचा आहे आणि हे जे काही बाकी मिश्रण आहे ना, अर्ध जे मिश्रण डाळ आहे, तीळ आहे, हे सगळं आपल्याला भाज आधी बारीक करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी लसूण घालत आहे. लसूण तुमच्या आवडीप्रमाणे जास्त कमी तुम्ही घालू शकतात. आणि अर्ध सारण मी आधी भा बारीक करून घेणार आहेत मिक्सरमध्ये आणि नंतर मग मी लास्टला कढीपत्ता टाकणार आहे. आणि हो, मीठसुद्धा सगळ्यात शेवटी टाकणार आहेत. मीठसुद्धा बारीक करताना टाकायचं नाही आहे, कारण ते बारीक झाल्यानंतर तिचं प्रमाण किती होईल हे आपल्याला नंतर लक्षात येईल, तेव्हा आपल्याला मीठ टाकायचं आहे. तर बघा आधी मी सगळं जाड जिन्नस होते ते बारीक करून घेतले. तुम्ही यामध्ये शेंगदाणेसुद्धा घालू शकतात. मी शेंगदाणे स्किप केले आहेत कारण की मी शेंगदाण्याची वेगळी चटणी बनवत आहे. आणि बघा कढीपत्ता शेवटी टाकल्यानंतर हे सगळं काही बारीक झालं आहे आणि आता यामध्ये मी या चटणीच्या हिशोबाने मीठ मिक्स करणार आहे स्वादानुसार.
तर कधीही मीठ आधी टाकू नका, चटणी झाल्यानंतर घाला, कारण ही चटणी खूप बारीक असते, त्यामुळे आपल्याला मिठाचा अंदाज येणार नाही. आणि कढीपत्ता पूर्ण बारीक करून घ्यायचा आहे त्या चटणीमध्ये. त्यासाठी आपल्याला जाड जिन्नस का आधी बारीक करायचे, जर आधीच आपण कढीपत्ता त्यामध्ये टाकला तर तो जास्तीचा बारीक होईल, तर इतकंही बारीक करायचं नाही आहे, म्हणून ते जिन्नस झाल्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे. आता मीठ घातलं आहे आणि छानपैकी आता याला मी मिक्स करून घेत आहे. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान काचेच्या बॉटलमध्ये आपल्याला एअरटाईट बॉटलमध्ये यांना ठेवायचं आहे. या चटण्या खूप जास्त दिवस टिकतात जर काचेच्या बॉटलमध्ये ठेवल्या तर. छान धुवून पुसून अगदी कोरडी करून घ्यायची आहेत. थोडाही ओलावा ह्या बॉटलमध्ये नसायला पाहिजे, चटणी खराब होऊ शकते. तर यामध्ये मी आता हे भरून घेणार आहेत. मीठ छान व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे आणि हे काचेच्या बॉटलमध्ये ही चटणी मी भरून घेत आहे. खूप टेस्टी चटणी लागते, अगदी कशासोबतही खाऊ शकतात. तोंडी लावणीला तर ते आहेच, पण नाश्त्याला कधी छान पराठा केला किंवा दशम्या आपण करतो, धपाटे करतो किंवा थालीपीठ करतो, त्यासोबतसुद्धा ही चटणी उत्तम लागते, खूप चविष्ट लागते. नक्कीच ट्राय करा. ज्यांनी आतापर्यंत चटणी खाल्ली नसेल ना त्यांनी नक्कीच खायला पाहिजे. त्याच कढईमध्ये मी आता दुसऱ्या चटणीचं सगळं काही भाजून घेत आहे. तर इथं एक मोठी वाटी भरून मी शेंगदाणे घेतले आहेत. तर शेंगदाणे खूप छान खरपूस मी भाजून घेणार आहेत. अगदी टरफलं मोकळे होतील तिथपर्यंत त्याला छान भाजून घेणार आहेत त्याच कढईमध्ये. मी शेंगदाण्याचे टरफलं काढत नाही, भाजी करताना असो किंवा मग चटणी बनवताना असो, मी टरफल कधीच काढत नाही, कारण की टरफलामध्ये सुद्धा खूप म्हणजे स सत्व असतात, पौष्टिक तत्व असतात, त्यामुळे मी याचे टरफल कधीच काढत नाही. तर शेंगदाणे छान खरपूस भाजून घेतले आहेत आणि मागच्याप्रमाणेच गॅस बंद केला आहे आणि गरम कढईमध्येच मी चटणी चटणी पावडर टाकत आहे. तुम्ही मिरची देखील म्हणजे यामध्ये टाकू शकतात. तर ज्या अख्ख्या मिरच्या असतात ना, पटना मिरची किंवा मग चपाटा मिरची जे म्हणतो, ते दोन्ही मिक्स करून तुम्ही जर घेतल्या या चटणीमध्ये उत्तम चविष्ट लागते ती. पण इथं मी मिरच्या नाही घेतल्या, त्या मिरच्या माझ्याकडे अवेलेबल नव्हत्या, मिरची पावडरच घेतली आहे. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची पावडर मी घेऊन घेतली आधी. आणि बघा भरपूर लसूण असा घालत आहेत या चटणीमध्ये. लसूणचं प्रमाण जास्त असलं ना तर खूप छान लागते. आणि त्यामध्ये आता शेंगदाणेसुद्धा मी घेऊन घेत आहेत. आणि याला ना अगदी जास्त फिरवायचं नाही आहे, चर्न करायचं आहे मध्ये मध्ये. आणि चटणी आपली किती जाड आपल्याला हवी आहे, किती बारीक हवी आहे ते बघत राहायचं आहे आणि मग फिरून घ्यायचं आहे. आधी एक दोन फेर झाल्यानंतर त्याला बाहेर काढायचं आणि त्यामध्ये मीठ मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर परत आपल्याला एक दोन वेळा फिरून घ्यायचं आहे. यामध्ये मी मीठ घातलं आहे आता स्वादानुसार आणि मग त्यानंतर त्यानंतर मी परत एकदा आता याला मिक्सरला लावणार आहे. तर छान असं हलवून घेत आहेत जेणेकरून मिक्स मीठ आहे ना खालपर्यंत जाईल आणि याला परत फिरवून घेते. तर थोडंसं आपल्याला जाडसर ठेवायचे आहेत, अगदी शेंगदाणा शेंगदाण्याची ना बारीक पूड असायला नको, कारण यामध्ये जे शेंगदाणे थोडे अख्खे राहतात, मध्ये मध्ये जाड असतात ना, ते खाताना खूप छान लागतात. बाहेर काढल्यानंतर तिला छान ढवळून घ्यायची आहेत. मीठ कुठं कमी जास्त जर लागलं असेल तर ते एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि अशी उत्तम चविष्ट अशी शेंगदाण्याची chatni तयार आहे. ही तर अगदी म्हणजे माझ्या गावाकडे प्रत्येक घरामध्ये तुम्हाला ही chatni मिळेल आणि ही अशी जास्तीची करून ठेवावीच लागते. कधी इमर्जन्सीला पाहुणेसुद्धा आले, भाजी नसली तर डाळ भातासोबतसुद्धा ही ही chatni देतो किंवा खिचडीसोबत, कळण्याच्या भाकरीसोबत, <laughs> कशासोबतही आम्ही ही chatni खातो. तर ही चटणीसुद्धा तुम्ही करून ठेवू शकता जास्तीची, ही खराब होत नाही. हिला देखील जी काचेची बॉटल आहे त्यामध्ये भरून ठेवा, छान धुवून सुकून घ्या. ते बॉटलला मॉइश्चर राहू देऊ नका कुठेही आणि मग त्यामध्ये आपल्याला हे फिल करून ठेवायचे आहे. खूप छान चव देते ही. तीनच प्रा तीनच गोष्टी यामध्ये लागतात, पण खूप छान चविष्ट लागते. तर एका बरणीमध्ये ती झाली नाही, तर दुसऱ्या बरणीमध्ये सुद्धा मी भरली आहेत, कारण ती जास्तीची बनवली आहेत. आणि असे छान बॉटलमध्ये भरून घ्यायचे ह्या चटण्या कधीही तुम्हाला खाण्यासाठी उपयोगात येतील आणि खूप टेस्टी, चविष्ट आणि हेल्दी अशा चटण्या आपल्या तयार आहेत. तुम्हाला आवडल्या असतील ह्या चटण्या तर नक्कीच घरी तुम्ही ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सुद्धा नक्की सांगा. तर चला मग व्हिडिओला इथंच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा करा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.